गुड मॉर्निंग दोस्त मंडळी. आज जरा लेटच झालं उठायला. मग पटकन उठलो आणि सकाळी सकाळी उठल्या उठल्या तर आपल्याला गरम पाणी लागतं. मग गरम पाणी केलं आणि ते गरम पाणी पिऊन मी माझं सगळं पटपट आवरलं आणि शिवरायांचं दर्शन घेऊन मी घेतला सेक बनवायला आणि तो सेक बनवला आणि त्याच्यासोबत मूग हरभरे घेतले उकडलेले आणि ते मस्तपैकी खाऊन बाहेर जाऊन पाहिलं तर पाऊस तर खूप पडत होता. या पावसात कुठं बाहेर जाऊ शकत नाही. मग बोललो जाऊ दे. मग मी जरा माझं एडिटिंग आणि काम कंप्लीट केलं. मग जिमला तर जायचं होतं. मग बोललो बाहेर येऊन जरा पाहावं पाऊस थांबलाय की नाही. तर कसलं काय, आता कंटिन्युअसली पडतच होता. मग काय, पाऊसच काय, त्याचा बाप पण आपल्याला ट्रेन करायला जाण्यापासून अडवू शकत नाही. मग मी डायरेक्ट किचनमध्ये आलो, कडक कॉफी बनवली आणि ती कॉफी पिऊन मी निघालो ट्रेन करायला. मग जिममध्ये आलो आणि पहिलं मारुती रायाचं दर्शन घेतलं. तर आज चेस्ट आणि ट्रायसेप ट्रेन करायचं होतं. मग वॉर्मअप करून मी घेतली पहिली चेस्ट ट्रेन करायला. मग मी चेस्टचे चार व्हेरिएशन्स मारून ट्रायसेप ट्रेन करायला घेतला आणि ट्रायसेपचे तीन व्हेरिएशन्स मारून आजचा वर्कआउट सेशन कंप्लीट केला आणि मग मी आलो घरी. Will follow more accuracy day by day. See you tomorrow.